मुंबई महाराष्ट्र शासनाचा जी आर आला आहे. प्रत्येक शहरातील तसेच गावातील ग्रामपंचायतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणे क्रमप्राप्त आहे. ज्या ग्रामपंचायतीमध्ये जयंती साजरी केली जाणार नाही त्या ग्रामपंचायतीचे फोटो किंवा व्हिडिओ शूट करून तसेच त्या गावातील सरपंचांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली नाही तर का साजरी केली नाही याचे स्पष्टीकरण गावातील प्रतिष्ठित व्यक्तीने, पत्रकाराने, शिक्षकाने, तलाठी यांना मोबाईलवर शूटिंग घेऊन Bharati Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर गावाचे नाव, तालुका, जिल्हा, सरपंचाचे नाव, ग्रामसेवकाचे नाव पाठवून द्यावे, जेणेकरून संबंधित सरपंच, ग्रामसेवक यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. ही पोस्ट लवकर गावागावात पोहोचली पाहिजे असे महाराष्ट्र शासनाकडून कळवण्यात आले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.